जिल्हा प्रशासनाच्या शहर व तालुका पातळीवरील सेतू कार्यालय किंवा महाई सेवा केंद्रावर गेल्यानंतर केंद्र चालकांकडून जास्त पैशांची मागणी झाल्यास तुम्ही थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करू शकता, तेही कार्यालयात बाहेर लावलेल्या QR कोडच्या माध्यमातून. तक्रारी मांडण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने QR कोडची निर्मिती केली आहे. एकूण 18 प्रश्नांची उत्तरे लिहिल्यानंतर तुमच्या तक्रारीची ऑनलाईन नोंद होते. विशेष म्हणजे तक्रारीची नोंद झाल्यानंतर उपजिल्हाधिकारी पातळीवरचे अधिकारी संबंधित केंद्र चालकाची चौकशी करणार आहेत. अर्जदाराचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर या माहितीसह ते कुठल्या महाई सेवा केंद्रावर कोणत्या दाखल्याची मागणी केली, दाखल्यासाठी किती पैसे दिले, दाखल्यासाठी एजंटामार्फत अर्ज केला की स्वतः अर्ज केला, एजंटामार्फत दिले असेल तर त्या एजंटाचे नाव व मोबाईल नंबर, केंद्र चालकाकडून जास्त पैशांची मागणी होत आहे का, अर्ज करून किती दिवस झाले याची सविस्तर माहिती गुगल फॉर्मवर भरल्यानंतर सदर माहिती जिल्हा प्रशासनाकडे जमा होते. त्यानंतर जिल्हा प्रशासनाकडून संबंधित कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. मागील 15 दिवसांपासून या उपक्रमाची सुरुवात झाली असून काही अडचण असल्यास थेट QR code scan करून तक्रार नोंदवण्याचे आवाहन जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी केले आहे.